नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम सगळ्या शेतकरी मित्रांना. आपण आलोय मोडनिंब बाजारामध्ये. तर तुम्ही प्रत्येक अ, बाजारी बघता शनिवारी की आपला लाईव्ह पण असतं आणि एक लॉंग व्हिडिओ असतो, शॉर्ट व्हिडिओ असतात. मोडनिंब बाजारातले काय दर आहेत, काय ज्या लोकांना बाजारामध्ये येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण पूर्ण बाजार दाखवत असतो. कालवडींचा दर कसा आहे, गायींचा दर कसा आहे, कुठल्या प्रकारच्या गायी आलेत, आज बाजारात नवीन काय गोष्टी घडत आहेत, तर ह्या सगळ्या व्हिडिओ मजेदार होत असतो. ज्यांना कोणाला आपले व्हिडिओ आवडत असतील किंवा ज्यांना अजून असेच अ, सांगोला असेल, मोडनिंब असेल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला ऑन ऑनलाईन पाहिजेत, त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्ह व्यवहार पण आपण कवर करतो. तर व्हिडिओ भारी होणार आहे, मजेदार होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. लाईव्ह व्यवहार, पहिली थाप बाजारात. जय हरी. नमस्कार.
जाऊ द्या आता, दिली व्यापार करायचा.
त्याला जगू दे काय झालं.
कशी दिली शेट?
गुरु गुरु करून घ्या.
सत्तर हजार फक्त. बाजारातली पहिली भवानी झाली बघा.
आता ही आता शब्द माझा मोरला नाही शब्द म्हणून काही दिली.
आपलं इंट्रोडक्शन चालू होतं तोपर्यंत.
फोन आलता हो आधी चेतन चालता काय?
तर ही सत्तर हजाराला गाय गेलेले. नमस्कार बाबा, नाव आपलं?
नमस्कार, दिलीप अनंत चव्हाण.
काय वाटतंय आज बाजारामध्ये तुम्हाला?
काय बाजार दुधाचा भाव नसल्यामुळे गुराला सुद्धा दर लाग नाही तर.
दर लाग नाही,
हा, दुधाचा भाव तीस रुपये देतो म्हणते, ते देत नाही संघवालं.
देत नाहीत.
हा, मग काय करायचं? शेतकऱ्याची लय अपघात चालली ती.
काय लोकांचं पहिलं अनुदान बी जमा झालं नाही आणि नवीनचं तर काय सांगता येते नवीनचं.
काय झालंच नाही. हा, नवीन काय दूध पस्तीस रुपये भावानं घ्यावा शासनानं,
आणली तरी पाळ.
हां,
शेतकऱ्याला भाव द्यावा भरपूर.
मी आहे काय
आज
तर पेंडीचा दर वाढवून होते दिली की तिकडं
आता
पेंड कमी करा म्हणा.
पेंडीचा दर कमी करा.
ही गाय सत्तरला गेली, भाव असता तर कितीपर्यंत गेलेस?
भाव असता दुधाला पस्तीस रुपये तर गेलीच ते लाखाच्या बाहेर.
लाखाच्या बाहेर गेले.
हा, पण दुधाचा भाव कमी असल्यामुळे लय अडचणीत आला शेतकरी.
बाजार पडले सगळे,
हा, शेतकऱ्याला कुठलाच आधार नाही. शेतकऱ्याचा आई बापच नाही तर त्याला तर कसा आधार देणार दुधाला? हो, नाही तर जर चार दिवस पुढारी आला असं करू तसं करू, काहीच नाही पुढाऱ्याला, गपाची बसते पुढा.
व्यापारची बसते ते.
तर शेतकऱ्याचं काय तर नियोजन.
निम्म्या भावात विक्री करायला लागते, निम्म्या भावात द्यावं लागते.
हा हा, तर सूर लागतो शेतकरी.
ही गाय आई लाखाला एकाची आता कमी दिली त्यांनी सत्तरला रेट नसल्यावर.
सत्तरला दे, इतकं दर पडल्यात.
नियोजन करावं शासनानं मनावर घेऊन जरा.
बरोबर आहे.
तर काय केल्यावर तुमचं समाधान होईल?
पस्तीस रुपये भाव दिल्यावर चाळीस पस्तीस उद्या काय अडचण येत नाही.
चाळीस रुपये. हा,
ते बी
पिंडी कमी करत नाही तिथं.
हा, पेंडीचं म्हणते ते आमचं आणि तसं काय संबंध आहे, पण इकडं मरतोय ना शेतकरी.
तर बाजारातली दुसरी टॉपची गाय आहे बघा. ठेपा बघू शकता, चारी सडामधलं अंतर एकच नंबर. हाईट बघा, एकदम खांद्याला हाईट लागते यांच्या. व्यवहार चालू आहे, नोट घेतलेली आहे बघा. आप्पाच्या दावणीतली गाय आहे, ज्यांची मागच्या सांगोल्या बाजारामध्ये एक एकावन्नला विक्री झाली होती डेन्मार्क कालवडीची, त्याच टाईपमधलं हे कालवड आहे. कसं आहे कमेंटमध्ये सांगा. अ, दोन गोष्टी आहेत मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो. अ, ज्या जाणकार लोकांना कमेंट म्हणजे माहिती आहे गाईतलं थोडं, त्यांनी बी कमेंट करून सांगावं की गाई घेताना काय बघितलं पाहिजे. बघू शकता लेग स्कोअर कसा आहे गाईचा, लेग स्कोअर, पा मांडी पातळ आहे, हाईट बघा, अ, चेहरा बघा, कान गोल आहेत, एका रेषेमध्ये कालवड आहे वरून, आणि गाईचं चारी सडे एक समान तुम्हाला दिसतील. बघू शकता, एक सुद्धा पुढं मागं वर खाली सड नाही आहे. कासाला भरपूर ढिला आहे अजून, किती दूध पिळेल ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि अजून गाईमध्ये दुसरं काय आपण बघितलं पाहिजे ते पण कमेंटमध्ये सांगा. जाणकारांनी आपली कमेंट नोंदवावी. एक कमेंट तुमची खूप मोलाची असते, त्याच्यामुळे कमेंट करत राहा. आणि बाजारातलं टॉपचं कालवड कितीला जाईल ते पण सांगा. आपण कितीला दर त्यांचा चाललाय ते पण बघूया, कितीला मागणी झाली ते पण बघणार आहे. कालवड कट कसं वाटलं, आवडल्यास लाईक तर करायला विसरूच नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपा किती सांगितलं याचं? एक साठ. मागच्या बाजारच्या तुडीतलं कालवड आहे की, त्याला उजवाय त्या तुडीतला आहे.
त्या थोडी
बरं, दाताला दाताला चौस.
चौसष्ट
नंबर सांगा की तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव
झिरो तीन चोपन्न अकरा.
झिरो तीन चोपन्न अकरा. बघा <clears throat> एकदम जोरात. नमस्कार. <clears throat> काय सांगितलं गाईच?
एकतीस.
एकतीस. दाताला दाताला जुळी.
आजोळी.
दूध किती देईल?
हा, बारा तेरा बारा तेरा.
दूध बारा तेरा बारा तेरा देईल. कमी जास्त होईल काय?
हा, होईल.
बघा गाई काय कोट्यातली आहे बघा, एकदम कोटबाज गाई, सडाला चांगले आहे. चोवीस लिटर कॅपॅसिटी सांगतोय भैया, एकतीस सांगतोय. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हां हां पंच्याऐंशी सदतीस. ती पण तुमचीच आहे?
हा, एका लोडा.
काय सांगितलं याचं?
ही वेलेली.
येलेलं आहे. दाताला सहा दात.
हा, सहा दात.
पहिल्या वेताच आहे, दुसऱ्यांदा आहे.
नाही, दुसऱ्या.
आणि काय सांगितलं याचं?
हा, तिथे एकदा.
एक दहा. एक दहाची पण आहे बघा, एक तीसची पण आहे. एकदम मापात घेईल असं. हे पण चोवीस चालेल.
हा,
बरं, अजून शी ही दोन दात आत दोन दात कालवड आहे बघा, एकदम मापात.
हा, ही बा ये बच्चा आहे. दो दोन दात आहे.
आपण पहिलं कालवड बघितलं तसंच लेग स्कोर त्याचा, आसाडामध्ये अंतर तयार, एकदम जोरात, तोंड एकदम चांगलं, भुंड बांड कालवड आहे. याचं काय सांगताय?
हा, एक चाळीस.
याचं एक चाळीस. व्यवहाराला बसल्यावर किमती कमी जास्त होत्यात. आवडलं तर बघा. सगळीच दावणीची ह्यांच्या बघा, एक से एक बडकर कालवड आहेत. चमक बघा, देखणं पण, उभं राहण्याचा ठेपा, आकार सडामधलं कासाचं माप बघा. शिंदे कुर्डू यांची दावण आहे बघा. नंबर दिलेला आहे तुम्हाला.
दो ही दोन्ही दोन दोन दात आहे, ती ती चार दात आहे.
बरं, पहिल्या वेताचीच वासर आहेत.
हा, पहिला वेत आहे.
त्याचं काय सांगताय?
हा, एक चाळीस.
त्याचं मधल्याचं एक चाळीस.
त्याचं पण एक चाळीस आहे.
तर लाईव्ह व्यवहार आहे. गर्दी बघा काय झाली. तिचा लाईव्ह व्यवहार चालू आहे. झाला तर आपण कव्हरच करणार आहे. कितीपर्यंत सुटेल कमेंटमध्ये सांगा. एकतीस सांगितलंय. चोवीस लिटर कॅपॅसिटीचं काय आहे. गर्दी बघू शकता माणसाची. एक चौसं कालवड आहे बघा, चार दात.
ती दोन दात आहे.
ही दोन दात आहे.
ती चार दात. त्या बी बिचाऱ्यांना हा, ही दोन दात.
तसं नाही, पण तुम्हाला मी काय म्हणतोय, गायचं दर काय तुम्हाला लावला किती दर?
व्यवहार कसा होतो बाजारात तो बघ कव्हर करतोय आपण. लाईव्ह व्यवहार पण घेतला पाहिजे, कारण बरेच लोक आम्हाला म्हणतात की एवढ्या किमती आहेत का बाजारामध्ये. तर तुमच्या समोर व्यवहार चालू आहे. काय किमतीनं दरानं गाय फुटते ती पण तुम्हाला कळेल. तुमचा अंदाज काय लागतोय तो पण कमेंटमध्ये सांगा. बाजारातली दुसरी विक्री झाली बघा. अण्णा ढाणे यांच्या दावणीतलं आहे.
लाव लाव लाव.
तुम्ही घेतली मामा? कशी घेतली?
नव्वद लाख.
नव्वद हजार फक्त. कुठलं गाव?
बोलत जावा की का?
हा, वर कुठेच आहे बघा मामा.
वर कुठं?
नव्वद हजाराला गाय घेतली, ताजी वेगळी. खाली काय?
आणतोले आणतोले.
खाली आणतोले आहे. आणि गाईचं माप कसं आहे बघा, किती चालेल तुम्हाला काय अंदाज वाटतोय?
पंचवीस दोन टायमात. दोन टायमात पंचवीस मग घेतली.
दोन टायमाचं पंचवीस म्हणून घेतलेले. काय विषय नाही.
हा, पंचवीस मग घेतली.
गाई मोठी आहे, कोटं बाज आहे, सडाला चांगले आहे. नव्वद हजार.
माणसाला विचारायला काय थोडं काय बाळू म्हणजे आपला युट्यूबला जाईल.
नाव सांगा की मामा.
नाव सांग की. माळे.
गाव?
कवे.
कवे. पहिली एकच, आता सध्या एकच घेतली तुम्ही गाई.
एकच घेतलं तर एवढी जिंकली.
दाताला कसे?
सहा दात आहे.
सहा दात आहे. दुसरे वेत असो.
गारी गारवाला बरं का, गारी गारवाला.
नव्वदला घेतली ना? जोरात भेटली.
गारी गारवाल्याने म्हणायचं.
कशी आहे कमेंटमध्ये सांगा.